माननीय प्रधानमंत्री साहेबांनी नुकतेच एक महाअभियान सुरू केलेले आहे आणि ते महिला व बालविकास विभागातर्फे राबवल्या जाणार. तर या अभियानाचं नाव काय आहे? प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पीएम जनमन महाअभियान. या अभियानांतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा जीआर आहे. आणि या जीआरमध्ये नेमकं काय आहे, कोणते अंगणवाडी केंद्र सुरू करणार आणि तिथे मदतनीस सेविका भरणार का, तर याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. पण ताईंनो, तुम्ही जर या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला सुरू करूया, माहिती पाहूया. आता हा जीआर कधीचा आहे तर बघा, दिनांक 5 मार्च 2024चा, म्हणजे नुकताच काल आलेला हा जीआर आहे. आणि मी नेहमी तुमच्यासाठी कोणतेही महत्त्वाचे जीआर आणण्यास तत्पर असते, कारण ते तुमच्या माहितीकरिता असतात. जे नवीन आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अंगणवाडीमध्ये काम करण्याची इच्छा आहे, त्यांच्याकरिता हा महत्त्वपूर्ण जीआर असेल. प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पीएम जनमन अभियानांतर्गत देशामध्ये PVTG habitation particularly vulnerable tribal group क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने दिनांक 14/12/2023 रोजीच्या पत्रान्वये कळविलेले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्राकरिता आवर्ती स्वरूपाचा खर्च म्हणजेच मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 अंतर्गत केंद्र व राज्य हिस्साकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळवलेले आहे. तसेच पीएम जनमन या कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये 12 लक्ष याप्रमाणे 100% निधी हा केंद्र हिस्सातून उपलब्ध करण्यात येईल, असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळवलेले आहे. केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास अनुसरून केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 4 येथील 12/1/2024 रोजीच्या आदेशान्वये राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पीएम जनमन अंतर्गत 70 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे.
त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीने दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत 70 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. मैत्रिणींनो, नुकत्याच झालेल्या राज्यव्यापी संपानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हाती काहीही लागलेलं नाही. ज्या सध्या कार्यरत आहे त्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही, परंतु ज्या मिनी अंगणवाडी ताई होत्या त्यांचा एक फायदा झाला, त्या पूर्णवेळ सेविका झाल्या, त्यांचं मानधन वाढलं आणि ज्या रिटायर झालेल्या आहेत त्यांना पण एक रकमी लाभ मिळणार आहे. पण ज्या काम करत आहे, रात्रंदिवस झटत आहे सर्व अंगणवाडीतील लाभार्थ्यांसाठी, त्यांचा मात्र विचार झालेला नाही. आणि सरकारने पुन्हा असा एक निर्णय घेतला की पुन्हा 70 अंगणवाड्या सुरू करणार आणि त्यामध्ये आता 70 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतात का ते पण आता समोर बघूया. शासन निर्णय बघा. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पीएम जनमन अंतर्गत राज्यातील PVTG क्षेत्रामध्ये राज्यात 70 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्र नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर आता हे जे 70 अंगणवाडी केंद्र निघत आहे त्याच्यासाठी निकष काय आहे ते बघूया. तर मानधनाचा पहिला निकष बघा. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान पीएम जनमन अंतर्गत राज्यातील PVTG क्षेत्रामध्ये 70 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्याने या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरता अंगणवाडी सेविका मदतनीस यांची प्रत्येकी एक याप्रमाणे पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखाशीर्षाखाली भागवण्यात यावा. दुसरं बघा, इतर बाबी. प्रस्तुत 70 अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, PSC kit, medicine kit इत्यादी बाबींकरिता केंद्र शासनाने विहित केलेले केंद्र व राज्य हिस्साचे प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखाशीर्षाखाली भागवण्यात यावा. आता अंगणवाडी बांधकामासंबंधी बघूया. पीएम जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये 12 लक्ष प्रमाणे 100% निधी केंद्र हिश्श्यामधून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने लेखाशीर्ष कार्यान्वित करण्यात येत असून केंद्र हिश्श्याची तरतूद प्राप्त झाल्यानंतर त्याप्रमाणे तरतूद करून संबंधित लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कार्यवाही करून त्याप्रमाणे खर्च भागवण्यात यावा असं GRमध्ये दिलेलं आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक दिलेला आहे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे आणि खाली सही आहे उपसचिव यांची. तर हा GR तुम्ही बघितला तर माझ्या आता ज्या अंगणवाडी ताई लागलेल्या आहे त्यांच्या अगदीच पसंतीस पडणार नाही हा GR. परंतु ज्या ताई खरोखर उत्सुक आहे, ज्या तरुणी उत्सुक आहे एकात्मिक बालविकास सेवा विभाग यामध्ये नोकरी करण्यास, तर त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे आणि याच्या जागा लवकरच निघतील, त्यासाठी तुम्ही कागदपत्र तयार करून ठेवा. तर कमीत कमी शैक्षणिक अर्हता 12वी पास लागणार आहे सेविका आणि मदतनीससाठी. या GR नंतर लवकरच प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये जागा निघणार त्यामध्ये त्या जिल्ह्यांमार्फत जाहिराती प्रकाशित होतील. तर तुम्ही तत्पर राहा आणि सतर्क राहा आणि जाहिरात निघाली की लगेच फॉर्म भरा. तुम्हाला ज्या नवीन ताई आहे त्यांना बेस्ट ऑफ लक. ज्या जिल्ह्याच्या जाहिराती प्रकाशित होतील तर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओमधून माहिती मिळेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकर नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा नवीन मैत्रिणींपर्यंत, म्हणजे त्यांना या जागेचा लाभ घेता येईल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.